आता मी सर्जेकोट बंदरावर आहे. मालवणपासून हे ठिकाण अगदी पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे हा आपण बंदर पाहू शकतो. ही गड नदी आहे, इथेही समुद्राला मिळते आणि ते पुढे दिसते ते बीच तळाशील बीच आहे. तसा लांबच्या लांबलचक असा समुद्र किनारा आहे तो. आणि ही नदी पण अशीच म्हणजे देवबागसारखा परिसर आहे. एका बाजूला या समुद्र राहतो, एका बाजूला अशी समांतर नदी वाह वाहून येते इथून. तो तिथे पुढे शिपला बीच आहे, शिपला पॉईंट आहे आणि बरीच अशी बरेच जणांना इथे मासे पकडणारे दिसत आहेत आपल्याला गळ लावून. आणि वरून सूर्य माथ्यावर आहे, त्यामुळे सूर्याची किरणं अगदी पाण्याच्या तळापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे अगदी मोठे मोठे मासे कॅमेऱ्यात कदाचित दिसत नसतील, पण इथे अशा नजरेने ते अगदी सहज मोठे मोठे मासे दिसत आहेत पाण्यात आणि भरपूर. मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे हे सर्वांना माहिती आहे, पण किती जणांना माहिती आहे की मालवणमध्ये अजून एक फारच जवळ अजून एक किल्ला आहे ज्याचं नाव आहे सर्जेकोट. सर्जेकोट बंदरापासून अगदी जवळच हा किल्ला आहे. फार छोटा किल्ला आहे, समुद्री कोट आहे, त्यामुळे फार काही असे अवशेष नाही आहेत. तरी पण आपण किल्ला आहे तर आपण फिरू त्या अनुषंगाने पाहू इथे काय काय आपल्याला पाहायला मिळेल. तर आधी आपण या दरवाजातून आत एंटर करतो आणि या किल्ल्याच्या आतही आपल्याला जशी घरं वगैरे पाहायला मिळतात, जसं की हे घर इथे बुरुज वगैरे आहेत पण असे ढासळलेले आहेत, तटबंदी आहे आणि नारळाच्या माडांची बागायत पण आहे पूर्ण किल्ल्यात. अगदी म्हणजे मालवणपासून सर्जेकोट बंदर राहील राहतं एक पाच किलोमीटरवर आणि तिथून वॉकेबल आहे. म्हणजे स सर्जेकोट बंदराच्या थोडंसं अलीकडे एक डावीकडे वाट जाते, टू व्हीलर तुमची आरामात येऊ शकते इथपर्यंत. आणि तिथे मग गणपतीचं काही एक हनुमानाचं मंदिर आहे मागे आणि तिथूनच हा किल्ला सुरू होतो. किल्ला असला तरी ही खाजगी मालमत्ता वाटते, त्यामुळेच माडाची बागायत आपल्याला इथे दिसते, घर दिसतंय. किल्ला तसा फार मोठा असा नाही आहे, जिथून आपण सुरुवात केला एक दहा मिनटात पाच दहा मिनटात हा किल्ला फिरून होतो, फार असं काही नाही, म्हणजे एका नजरेत पूर्ण किल्ला बसतो. आणि आता आपण एका बुरुजावर आहे म्हणून बुरुज हा ढासळलेला आहे आणि इथूनही आपल्याला समोरचं तळाशील बीच दिसतं. हा पुढे आहे तो सर्जेकोट बंदर आहे.
दुर्गप्रेमी असाल तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. किल्ल्याच्या वरच्या अंगाला हे काही ते मुख्य अवशेष दिसतं आपल्याला आणि फक्त अवशेषच दिसतात, दुसरं असं काही नाही. सर्जेकोट किल्ल्यानंतर मी आता सुवर्णकडा पाहायला चाललोय. सुवर्णकडा काय आहे तर हे पण अगदी सर्जेकोट बंदर, सर्जेकोट किल्ला आणि तिथून थोडंसं अजून थोडं पुढे आल्यावर म्हणजे मागे आल्यावर मालवणच्या दिशेला तर आपल्याला सुवर्णकडा पाहता येतो. सुवर्णकडा काय आहे तर एक निसर्गाचा आविष्कार आहे. तिथे तो आपल्याला चिवला बीच दिसतो. ही अशी समुद्र किनारपट्टी झाली आणि हा पूर्ण असा प्लाटू आहे, खडक आहे आणि समुद्राच्या तडाख्याने हा तुटत चाललाय, खडक पडत चाललेत. तर त्याच्यामुळे अशी क्लिप, एक नैसर्गिक क्लिप तयार झालेली आहे आणि ती पुढे इथपर्यंत आता हा रस्त्याने मी आलो, ही गाडी येते, तर इथे हा डांबरी सडक ना संपतो, पुढे सडा आहे, तर टू व्हीलर जाऊ शकते. टू व्हीलरने सहज पोचता येते इथे, कारण तशी सडक तरी नाही आहे पण टू व्हीलर जाण्यासारखी एकदम समतळ जागा केलेली आहे. टू व्हीलर आरामात येते. आणि सगळ्यात शेवटी पोचल्यावर आपल्याला हा पॉईंट पाहायला मिळतो. तिथे तुम्हाला गुहा, भली मोठी गुहा भुयार पडलेलं दिसतं. समुद्राच्या लाटांमुळे ते नैसर्गिकरित्या तयार झालेलं आहे. त्याशिवायही काही आहे जे तुम्हाला अजून पाहण्यासारखं आहे. म्हणजे मला तरी मालवणमधले सगळ्यात जास्त आवडलेले हे ठिकाण आहे. कोणच नाही माझ्या अख्ख्या पठारावर, माझ्याशिवाय इथे कोणच नाही आहे. पूर्ण शांत निळाशार समुद्र, शांती, फक्त समुद्राच्या लाटा ऐकू येत आहेत आणि त्याशिवाय इथं अजून बरंच काही पाहण्यासारखं आहे. चला दाखवतो. आता मी Achara बीचवर आहे आणि Achara बीच तसा बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. बरेच पर्यटक इथे येत असतात.
आणि हा समुद्र आहे आणि अशी वरून आचरा नदी वाहत येते, ती इथे अशी समुद्राला मिळते. असा लांब लचक हा समुद्र किनारा आहे. पुढे परत वांगणी बीच, अजून बरेच बीच आहेत. एका बाजूला असा डोंगर दिसतो, तिथे आपल्याला लाईट हाऊस दिसत आहे. ते लाईट हाऊस जवळ जायची वाट येथील एका स्थानिकाला विचारलं मी, तर त्याने सांगितलं की जर तुम्ही आचराला असेल तर कन्व्हिनियंट राहील की तुम्ही ही नदी बोटीने पार करा, त्या बाजूलाच जा आणि मग हा डोंगर चढून तसा ट्रेक आहे आणि मग तसं तिथे पोचता येतं. नाही तर गाडीने जायचं असेल तर मोठा फेरफटका मारून फिरून जावं लागतं. त्यामुळे कन्व्हिनियंट आहे की जर इथे असाल तर बोटीने जा, छोटासा ट्रेक आहे. पण अगदी तसंच गाडी घेऊन एकदम शेवटपर्यंत पोहोचायचं आहे तर गाडीने जाता येतं. पण रस्ता थोडा वरती सडा आहे, टू व्हीलर फोर व्हीलर जाऊ शकतं असा तो बोलला, पण अगदी पक्का रस्ता आहे असा नाही आहे, पण गाडी शेवटपर्यंत लाईट हाऊसपर्यंत पोहोचते. अजून आचरा बीचची खासियत हीच आहे की आचरा बीच प्रसिद्ध आहेच, त्याशिवाय हे जे कांदळवन आहे इथे, हे मागे फार मोठं कांदळवनाचं जंगल आहे आणि ते सिंधुदुर्गमधलं सगळ्यात मोठं कांदळवनाचं जंगल आहे.
इथे कांदळवन तुम्ही फिरू शकता. बोटीने कांदळवन फिरवणारे वाडेकर काका इथे प्रसिद्ध आहेत. पर बोट पंधराशे रुपये ते चार्ज करतात. मला एकट्याला ते परवडणारे नव्हते, शिवाय तेवढा वेळही माझ्याकडे नव्हता. या सफारीमध्ये एक तास जातो. इथे मासेमारी करत असलेला युवक त्याच्या बोटीमध्ये फक्त पाचशे रुपयात मला कांदळवन फिरवायला तयार होता, पण शेवटी तेच की माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. आचऱ्यात असलेले हे मातीचे घर गावची मटी या नावाने ओळखलं जातं. पर्यटकांना इथे राहण्यासाठी हे घर अगदी अस्सल कोकणी पर्याय आहे. ही फक्त राहण्याची सोय नव्हे तर गावातल्या घरात राहण्याचा मायेचा अनुभव आहे. या घराची मालकीण कविता ही चवीचं खाऊ घालणारी सुगरण आहे. त्यामुळे जर तुम्ही खवय्ये असाल तर फक्त खाऊच्या निमित्ताने या ठिकाणी भेट देऊ शकता. कोकणी स्वयंपाकघरातूनही दुर्मिळ होत चाललेले खाद्यपदार्थ कविता तुम्हाला खाऊ घालू शकते. मातीच्या कौलारू घरात राहून कोकणी खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घेणे हे पूर्ण कोकणात फक्त इथेच शक्य आहे. काळाच्या ओघात जीर्ण झालेले घर पुन्हा जिवंत करण्याचा कविताचा मुख्य हेतू हाच होता की पर्यटकांना निरनिराळ्या अस्सल कोकणी चवींची ओळख करून देणे.
ज्यावेळी आपण सोलो फिरत असतो त्यावेळी नेमका बजेटमध्ये आपला प्रयास असतो की आपण बजेट स्टे करावा, बजेटमध्ये पूर्ण आपली ती टूर व्हावी. पण सोलो कुठे राहायचं म्हटलं की खर्चही तेवढाच होतो, कारण दोघा तिघांमागे तो जर कॉस्ट असेल तर ती शेअर होते, पण सोलोला अख्खी रूम घ्यायची तर ते महाग पडतं. मग अशा वेळी ऑप्शन असतो हॉस्टेलचा, पण आपण कोकणात असे हॉस्टेल्स नाही मिळत. तर मी आता मालवणमध्ये आहे, म्हणजे मालवणमध्ये हॉस्टेलचा एकच ऑप्शन आहे आणि नाव आहे कॉस्टेल या नावानेच ते हॉस्टेल आहे. तर आपण आज जाऊन पाहून घेऊ. खाली त्यांचं घर घर आहे मालकांचं, रिसेप्शन इथेच आहे. मग तुमची इथे जेवणा खाण्याची पण सोय होऊन जाते आणि जी आपली राहायची सोय आहे ती वरती आहे, ती आपण पाहून घेऊ. असा पूर्ण हा हॉल आहे आणि असे बंक बेड आहेत. म्हणजे मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे बारा जणांची राहायची सोय इथे होऊ शकते.
बॉम्बे बारा आणि ना आणि काही इथे पण देतो खाली घालून.
अच्छा, आणि जर तशी सोय हवी असेल अजून एक्स्ट्रा मॅट्रेस पण ते असे घालून देतात. आणि ए सी पण आहे इथे यांच्याकडे, फॅनचा पण ऑप्शन आहे, ए सीचा पण ऑप्शन आहे आणि छान आहे.
हा, दोन्ही दोन्ही साईडला आहे.
म्हणजे हा आता दिवसाचा आपण शूट करतो, आपण रात्रीचंही दाखवू आपल्याला. जो एम्बियन्स आहे इथला फार छान आहे. आणि जर तुम्हाला अशी एखादी पर्सनल रूम हवी असेल तर त्या बाजूला एक पर्सनल रूम आहे, त्याचा एंट्रन्स दुसऱ्या बाजूने आहे.
तर आहे, इथूनच आहे, इथून पण आहे.
हां, फार मोठी बाल्कनी आहे इथे, गॅलरी आहे. हे पुस्तकांचं कलेक्शन, असा छानपैकी टाईम स्पेंड करू शकतो आपण इथे. आणि हां,
फक्त ड्रिंक्स नाही अलाउड, बाहेर जाऊन यायचं, इथे नाही.
आणि छान आहे एरिया पण छान आहे आणि बजेटमध्ये येतं, सोलो ट्रॅव्हलरसाठी तरी एकदम बेस्ट आहे. आणि फोर फिफ्टी पर पर्सन म्हणजे एका दिवसाचं कॉस्टिंग आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही मालवणला येत असाल, सोलो असाल आणि बजेटमध्ये काही शोधत असाल तर हा बेस्ट चॉईस असू शकेल.
फार कमी हॉस्टेल्स असतात जिथे एवढ्या कमी किमतीत एवढ्या सुखसुविधा असतात, त्यामुळे इथे राहण्याचा पर्याय हा सर्वोत्तम ठरतो. सोलो ट्रॅव्हलर्स हे जातीवंत भटके असतात आणि ते अशाच ठिकाणी भेटत असतात. पण यावेळी मात्र मी तिथे एकटा असतो, पण टाईम स्पेंड करण्यासाठी तिथे भरपूर काही असतं, त्यामुळे मला मोकळा वेळ मजेत घालवता येतो.
मालवणमध्ये आल्यावर राहायचं कुठे हे मी तुम्हाला सांगितलं, तर खायचं कुठे हाही प्रश्न पडतो. खायचेही बरेच ऑप्शन आहेत, तुम्हाला हवी तशी फिश इथे खायला मिळते. पण माझी नजर एका या बोर्डवर गेले आणि ते जेवण तसं जास्त असं काही महाग नाही आहे, पण इथे इथे पाहाल तुम्ही की अनलिमिटेड आहे आणि फार म्हणजे फिश थाळी अगदी नव्वद रुपयेला. त्यामुळे सकाळचा नाश्ता करायला मी इथेच आलो होतो. आणि अगदी हे हॉटेल आहे श्रीराम मंदिर गजानन मन जे श्रीराम मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि त्याच्या अगदी समोर आहे. म्हणजे तुम्ही मालवणचा पेट्रोल पंप पाहिला तर पेट्रोल पंप जवळच आहे आणि पेट्रोल पंपच्या अगदी जवळच आहे हे.